आकाशवाणी मुंबई. सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशातले नागरिक विकसित भारत संकल्प यात्रेकडे उज्ज्वल भविष्याची आशा म्हणून पाहत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. ONGCकडून कृष्णा गोदावरी खोऱ्यातल्या तेलविहिरीतून तेल उत्खनन सुरू. बिल्किस बानो प्रकरणातल्या 11 दोषींची सुटका करण्याच्या गुजरात सरकारचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द. पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान यांना जामिनावर मुक्त करण्याचे विशेष न्यायालयाचे आदेश. आणि आशियाई ऑलिम्पिक पात्रता नेमबाजी स्पर्धेत सुवर्णपदक जिंकत वरुण तोमर आणि ईशा सिंग यांनी पटकावलं ऑलिम्पिक कोट्यात स्थान. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. देशातले नागरिक विकसित भारत संकल्प यात्रेकडे आपल्या उज्ज्वल भविष्याची आशा म्हणून पाहत असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. देशभरातल्या विकसित भारत संकल्प यात्रेतल्या लाभार्थ्यांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधताना ते बोलत होते. गेल्या 50 दिवसात 11 कोटीहून अधिक लाभार्थी या यात्रेशी जोडलं गेल्याचं ते यावेळी म्हणाले.
समाज में अंतिम पायदान पर खड़े व्यक्ति तक सरकार खुद पहुंच रही है, उसे अपनी योजनाओं से जोड़ रही है। विकसित भारत संकल्प यात्रा सिर्फ सरकार की नहीं बल्कि देश की यात्रा बन चुकी है।
सरकारी योजनांच्या लाभांपासून कुणीही वंचित राहू नये हाच या यात्रेचा उद्देश आहे. दैनंदिन गरजेसाठी लोकांना झगडावं लागू नये हाच सरकारचा प्रयत्न आहे. त्यामुळं गरीब, शेतकरी, महिला आणि युवकांवर केंद्र सरकारचं लक्ष असल्याचं ते यावेळी म्हणाले. यात्रा सुरू झाल्यापासून लाखो जणांना प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेतून गॅस जोडणी मिळाली. सुरक्षा विमा, जीवन ज्योती विमा आणि प्रधानमंत्री स्वनिधी योजनेचा लाभ मिळाल्याचं प्रधानमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी विविध ठिकाणी झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री भूपेंदर यादव, अर्जुन मुंडा, ज्योतिरादित्य शिंदे उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यात ओझरमध्ये झालेल्या कार्यक्रमात आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार उपस्थित होत्या. त्यांनी सरकारी योजनांची माहिती देणाऱ्या विविध स्टॉलचं उद्घाटन केलं आणि विविध सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांना योजनांचे लाभ वितरित केले. पालघरमध्ये वसई तालुक्यातल्या खोशिवडे गावात विकसित भारत संकल्प यात्रेदरम्यान केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री श्रीपाद नाईक उपस्थित होते. सरकार समतोल विकास साधण्याचं काम करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी उपस्थित लाभार्थी ज्योत्स्ना मेहर यांनी आकाशवाणीकडे प्रतिक्रिया व्यक्त केली.
अभियानात आल्याचा फायदा असा की अभियानाला RF निधी, CIF निधी असे खूप फार मोठ्या प्रमाणावर प्रभाग संघाला आमच्या निधी आले आणि तसेच बँकेचे जे कर्ज आहेत ते सुद्धा आमच्या गटांना मिळू लागले. बँकेच्या कर्जाचं सांगितलं झालं तर आपण जर वैयक्तिक स्वरूपात बँकेकडे कर्ज मागणी करण्यासाठी गेलो तर आपल्याला गॅरेंटरची आवश्यकता असते किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कागदपत्रांची आपल्याला त्यासाठी पूर्तता करावी लागते. परंतु आमचे उमेद अभियान असे आहे की त्यामध्ये केवळ महिलांचा आधार कार्ड आणि ग्रामसंघाचा जर ठराव असेल तर मोठ्या प्रमाणात आम्हाला कर्ज मिळू शकते.
बुलढाण्यात आयोजित कार्यक्रमाला केंद्रीय वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड उपस्थित होते. समाजातल्या वंचित घटकांना केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ देत देशाला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा संकल्प असून यामध्ये सर्वांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचं ते यावेळी म्हणाले. हिंगोली जिल्ह्यात पारडी इथं आज विकसित भारत संकल्प यात्रा पोहोचली. यावेळी उपस्थितांना आयुष्यमान भारत कार्डचं वाटप करण्यात आलं. ONGCनं बंगालच्या उपसागरातल्या आपल्या कृष्णा गोदावरी या खोऱ्यातल्या तेलविहिरीतून तेल काढायला सुरुवात केली आहे. या प्रकल्पातल्या क्लस्टर 2 मधून तेलाचं उत्पादन सुरू करण्यात आलं असून हळूहळू ते वाढेल. या तेलविहिरीतून दिवसाला 45,000 बॅरेल तेलाचं उत्पादन होईल अशी माहिती पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायुमंत्री हरदीप सिंग पुरी यांनी दिली आहे. या ठिकाणाहून दिवसाला 1 लाख क्युबिक मीटर नैसर्गिक वायूचंही उत्पादन होण्याची शक्यता असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. यामुळे देशाच्या सध्याच्या तेल आणि वायूच्या उत्पादनात 7% वाढ होणार आहे. जनऔषधी केंद्रांमुळे गेल्या 9 वर्षात देशातल्या गरिबांच्या सुमारे 26,000 कोटी रुपयांची बचत झाली असल्याचं केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा म्हणाले. ते आज नवी दिल्लीत प्राथमिक कृषी पतसंस्थांच्या राष्ट्रीय परिषदेत बोलत होते. प्रधानमंत्री भारतीय जनऔषधी केंद्र आधी केवळ शहरी भागात होती. तिथल्या लाभार्थ्यांना 10 ते 30 रुपयांपासून औषधं मिळत होती. पण आता कृषी पतसंस्थांमुळे ग्रामीण भागातल्या शेतकरी आणि गरिबांनाही परवडणारी औषधं मिळतील असंही शहा म्हणाले. कोल्हापूर सांगली भागातलं पूर व्यवस्थापन करण्यासाठी आणि पावसाळ्यात ते पाणी दुष्काळी मराठवाड्यात देण्यासाठीच्या प्रकल्पाला वित्तसहाय्य करायला जागतिक बँकेनं मंजुरी दिली आहे. एकूण 400 दशलक्ष डॉलर्सच्या या प्रकल्पासाठी जागतिक बँक 280 दशलक्ष डॉलर्स म्हणजे सुमारे 2328 कोटी रुपये तर राज्य सरकार सुमारे 998 कोटी रुपये योगदान देणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. बिल्किस बानो प्रकरणातल्या 11 दोषींची सुटका करण्याच्या गुजरात सरकारचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं रद्द केला आहे. आजीवन कारावासाची शिक्षा झालेल्या या दोषींची 15 ऑगस्ट 2022 रोजी सुटका करण्यात आली होती. ही सुटका करण्याचा निर्णय घेण्याचे अधिकार गुजरात सरकारला नव्हे तर महाराष्ट्र सरकारला असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. न्यायमूर्ती BV Nagarathna आणि उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठानं आज हा निकाल दिला. हा गुन्हा गुजरातमध्ये घडला होता, तरी सुनावणी मात्र महाराष्ट्रात झाली होती. पाकिस्तानच्या विशेष न्यायालयानं आज माजी प्रधानमंत्री तसंच तहरीक ए इन्साफ पक्षाचे अध्यक्ष इम्रान खान यांना तुरुंगवासातून जामिनावर मुक्त करण्याचा आदेश दिला. कार्यालयीन गुप्तता कायद्याअंतर्गत पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयानं जामीन मंजूर केल्यानंतर विशेष न्यायालयानं हा आदेश जारी केला. मात्र 190 दशलक्ष पाऊंड इतक्या रकमेच्या तोशखाना घोटाळा प्रकरणीही अटकेत असल्यानं इम्रान खान यांची तुरुंगातून सुटका होणार नसल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे. वरुण तोमर आणि ईशा सिंग यांनी आज इंडोनेशियामधल्या जकार्ता इथं आशियाई ऑलिम्पिक पात्रता नेमबाजी स्पर्धेत 10 मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत सुवर्ण पदकांसह भारताचं 14वं आणि 15वं ऑलिम्पिक कोटा स्थान मिळवलं. 20 वर्षीय वरुण तोमरनं पुरुषांच्या 10 मीटर एअर पिस्तूलच्या अंतिम फेरीत अव्वल स्थान पटकावलं, तर अर्जुन चिमान यानं रौप्य पदक जिंकलं. महिलांच्या अंतिम फेरीत ईशा सिंगनं पहिलं स्थान पटकावलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू 11 जानेवारी रोजी स्वच्छ सर्वेक्षण विजेत्यांचा सत्कार करणार आहेत. या कार्यक्रमाचं आयोजन गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालयानं भारत मंडपम इथं केलं असून या कार्यक्रमात विविध श्रेणीमध्ये 110हून अधिक पुरस्कार प्रदान केले जाणार असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. यंदाच्या 20व्या थर्ड I आशियाई चित्रपट महोत्सवात हिंदी चित्रपटसृष्टीतले प्रथितयश दिग्दर्शक रमेश सिप्पी यांना एशियन कल्चर पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. चित्रपट क्षेत्रातल्या अमूल्य योगदानाबद्दल आशियातल्या मान्यवर व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. सुधीर नांदगावकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा चित्रपट विषयक लेखनाचा विशेष पुरस्कार यंदा प्रकाश मगदुम यांना the Mahatma on celluloid या पुस्तकासाठी मिळाला आहे. चित्रपट क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामासाठी फिल्म सोसायटी चळवळीचे कार्यकर्ते सुभाष देसाई यांना सत्यजित रे पुरस्कारानं गौरवलं जाणार आहे. आर्थिक वर्ष 2013-14 ते 2021-22 या काळात देशातल्या वैयक्तिक उत्पन्नातली असमानता लक्षणीयरित्या कमी झाली असल्याचं स्टेट बँक ऑफ इंडियाच्या आर्थिक संशोधन अहवालात स्पष्ट झालं आहे. या अहवालानुसार 36.3 करदाते अल्प उत्पन्न गटातून उच्च उत्पन्न गटात गेले आहेत. त्यामुळे 21.3% अतिरिक्त उत्पन्न मिळालं, तर आघाडीच्या 2.5% करदात्यांचं योगदान 2.81 टक्क्यांवरून 2.28 टक्क्यांवर आलं, असं या अहवालात म्हटलं आहे. याच काळात 3.5 लाख रुपयांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांचं प्रमाण 31.8 टक्क्यांवरून 15.8 टक्क्यापर्यंत खाली आलं, असंही या अहवालात नमूद केलं आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातले नागरिक विकसित भारत संकल्प यात्रेकडे उज्ज्वल भविष्याची आशा म्हणून पाहत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. ONGCकडून कृष्णा गोदावरी खोऱ्यातल्या तेल विहिरीतून तेल उत्खनन सुरू. बिल्किस बानो प्रकरणातल्या 11 दोषींची सुटका करण्याचा गुजरात सरकारचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून रद्द. पाकिस्तानचे माजी प्रधानमंत्री इम्रान खान यांना जामिनावर मुक्त करण्याचे विशेष न्यायालयाचे आदेश. आणि आशियाई ऑलिम्पिक पात्रता नेमबाजी स्पर्धेत सुवर्णपदक जिंकत वरुण तोमर आणि ईशा सिंग यांनी पटकावलं ऑलिम्पिक कोट्यात स्थान. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.